shri swami samarth. Swami Samarth म्हणजे आपले पिता, आपले वडील आणि आपलं सर्व काही. पदोपदी क्षणोक्षणी स्वामी समर्थ महाराज हेच आपली सोबत करत असतात. आपल्यावरती येणारे प्रत्येक संकट ते स्वतः परतावून लावत असतात. स्वामींची सेवा जेवढी करता येईल तेवढी करा, परंतु ती सेवा मनोभावे करता येईल अशी करा. स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून आणि श्रद्धा ठेवून त्यांची सेवा करा आणि मग बघा, स्वामी तुम्हाला कधीही अंतर देणार नाहीत. या गीतातील स्वामींचे जे प्रेरणादायी विचार आहेत ते विचार आपल्या मनाला, आपल्या हृदयाला प्रत्येक ओळीमध्ये स्पर्श करतात आणि आपण स्वामींच्या अगदी जवळ जातो, स्वामींच्या सानिध्यामध्ये राहतो. तर चला ऐकूया स्वामींच्या भक्तीत तल्लीन होणारं असंच एक गाणं. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. एकटाच जरी असलो तरी तुम्हीच मला आधार द्या. एकटाच जरी असलो तरी तुम्हीच मला आधार द्या. गडद अंधार जरी जीवनी असे, तुझरूपी मज प्रकाश दिसे. गडद अंधार जरी जीवनी असे, तुझरूपी मज प्रकाश दिसे. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. माझ्या प्रत्येक अश्रूतही भासे स्वामी फक्त तुमचीच छाया. माझ्या प्रत्येक अश्रूतही भासे स्वामी फक्त तुमचीच छाया. काळोख्या वाटेवरती तुम्हीच तर पिता बनूनी केली माया. काळोख्या वाटेवरती तुम्हीच तर पिता बनूनी केली माया. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. आवाज देता हृदयातुनी तात्काळ तुम्ही धावत येता. आवाज देता हृदयातुनी तात्काळ तुम्ही धावत येता. मन रुतले असता संकटी, बोलावे फक्त श्री स्वामी समर्था. बोलावे फक्त श्री स्वामी समर्था. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या. swami sada sath dya, डोक्यावरती हात द्या.
श्वासामध्ये सदैव वसता, तुम्हीच मज जपणारे. श्वासामध्ये सदैव वसता, तुम्हीच मज जपणारे. हेच मागणे नित्य माझे, कृपा तुमची कायम राहे. हेच मागणे नित्य माझे, कृपा तुमची कायम राहे. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या. स्वामी समर्था कृपा असावी, तुमची सेवा सदा घडावी. स्वामी समर्था कृपा असावी, तुमची सेवा सदा घडावी. पिता रूप तुम्ही स्वामी, आम्ही लेकरे तुमची सारी. पिता रूप तुम्ही स्वामी, आम्ही लेकरे तुमची सारी. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या. दया करुणेचा सागर तुम्ही, चरणी शरण आलो आम्ही. दया करुणेचा सागर तुम्ही, चरणी शरण आलो आम्ही. तुमच्या नामात हरपलो आम्ही, स्वामी पाठीशी रहा तुम्ही. तुमच्या नामात हरपलो आम्ही, स्वामी पाठीशी रहा तुम्ही. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या. स्वामी सदा साथ द्या, डोक्यावरती हात द्या.